हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज म्हणजे व्हिडिओ मोठे मोठे होतील त्याच्यामुळे मी थोडे म्हणजे वेगवेगळे असे बनवते, तर तुम्ही समजून घ्या. तर आता आम्ही पोचलो आहेत Ratnagiri मध्येच केशव र कवी केशवसुत जन्मस्थान, म्हणजे जे कवी होते कवी केशवसुत यांचं स्मारक आहे, त्यांचं जन्मस्थान म्हणजे त्यांचं घर आहे कवी केशवसुत.
जन्म
ते इथे हे बाहेरचं अंगण आहे, म्हणजे खळा आहे, खळा. इथे तुळस आहे. मंथन चप्पल काढ बाळा. आणि हे इथे त्यांचं हे घर आहे. तर हे त्यांचा एंट्रन्स आहे असा. आणि इथे ते बसले असतील म्हणजे तेव्हा जेव्हा ते कवी केशवसुत होते. तर आता मंथन आणि मंगेश आनंद घेत आहेत जो त्यांच्या झोपाळ्यावर बसून. तर ही पडवी आहे त्यांची, म्हणजे ही अशी पडवी आणि कौलारू मस्त असं घर आहे. हे बघा, मोठीच्या मोठी अशी पडवी आहे आणि त्यात तिकडून पाटल्यादार आहे. <laughs> मस्त आहे ना. आणि हा वरती इथे सदार आहे, इथे सदार आहे, हां म्हणजे सदरेवरती.
कोकणाच्या भाषेत लोटा.
आणि ते इथे तेव्हा ते म्हणजे त्यांच्या फाउंटनने, हां फाउंटनने त्याच्या त्यांच्या इथे ते तेव्हा लिहत, म्हणजे तेव्हा ते कविता रचत होते.
कवी वगैरे कविता रचना.
नव्या
आहे ना
तेव्हा ते इथे बसून लिहायचे. आणि इथे पण, आणि इथे आता वहिनी त्यांच्या झोपाळ्यावर बसून मस्त आनंद घेत आहेत.
जन्मखोली आहे त्यांची, ही जन्मखोली आहे.
ही त्यांची जन्मखोली आहे. आणि बाहेर, आणि ही इकडे लोटा इकडे, हा इथे लोटा आहे. हे देवघर आहे.
ते
आणि इकडे आल्यानंतर
त्या साईडला पडवीचं दुसरं
हा इकडे इकडे मग किचन असणार मला वाटतं हो तेव्हाचं, म्हणजे हे काय हां किचन, जेवणाची खोली, चूल आहे इथे.
किचन चूल आहे, चूल आहे ते.
त्याच्यानंतर हे इकडून पडवी अशी, म्हणजे ही पडवी जी मगाशी तुम्हाला दाखव नाही, ही वेगळी आहे पडवी, ही एक पडवी आहे.
हे खोली काढलेली आहे.
कवी केशवसुतांचं, म्हणजे आमचं किती नशीब चांगलं आहे ना, आपण त्यांच्या घरी आलोय.
हो, खोली आहे त्यांची. आणि या त्यांच्या बाहेर पडल्यानंतर इथे कविता आहेत बघा.
म्हणजे तिथे पण आहे का?
या अशा कविता आहेत कोण नाही.
पा इथून पाठीमागून पाटल्यादारातून बाहेर आलात, म्हणजे पाटलादार म्हणते मी, आमच्या इकडे असं पाटलादार म्हणतात. आणि त्यांनी जे जेवढ्या कविता म्हणजे लिहिलेल्या आहेत तर ते हां म्हणजे ज्या म्हणजे ज्या काही अशा निवडक कविता, हां, दिवस आणि रात्र, दिवस बोलतो उठा धनी, रात्र विसावा घ्या म्हणते, या दो वचनी.
काही काही निवडक कविता, निवडक कविता.
आणि हे अशा मस्त त्यांनी लिहिलेल्या मस्त छान छान अशा कविता आहेत, बघू शकता इथे. ज्या काही काही निवडक आहेत त्या इथे त्यांनी अशा इथे लावलेले आहेत.
कविवर्य केशवसुत कविवर्य केशवसुत काव्य शिल्प उद्घाटन दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चार शुभ हस्ते कवी ग्रेस माणिक गोडघाटे. संकल्पना मधु मंगेश कर्णिक, अध्यक्ष, कोकण मराठी साहित्य परिषद.
किती मस्त असं बघा इथे सगळ्या त्यांनी लिहिलेल्या कविता पाठीमागे पुढे असे सगळे लावलेले आहेत इथे. आणि आजूबाजूचा परिसर तर परिसर तर एक नंबर आहे. हो,
तर कवी केशवसुत यांचं हे असं बाहेरून घर आहे. तर ज्या काही न निवडक कविता होत्या तर त्या तिथे लावलेल्या आहेत, ते तर तुम्ही बघितलात. तर आता आपण इथे ग्रंथालयामध्ये जाऊया. आपण इथे ग्रंथालयामध्ये आलो तर इथे मोठं असं ग्रंथालय आहे. तर इथे चेअर पण ठेवलेले आहेत आणि हा इथे डेस्क पण ठेवलेला आहे. तर तुम्ही तिथे चेअरवरती बसून इथे डेस्कवरती पुस्तक ठेवून कविता तुम्ही वाचू शकतात किंवा पुस्तकं जी आहेत ते तुम्ही वाचू शकतात. हे मोठं असं ग्रंथालय आहे. आणि काय काहींनी म्हणजे कवी केशवसुतांच्याच नाही आहेत, बाकीचे जे क म्हणजे जे लेखक होते तर त्यांच्या पण इथे आहेत पुस्तकं आहेत, कविता आहेत, जे कवितेचे पुस्तकं आहेत ते तर सगळं इथे ग्रंथालयामध्ये अवेलेबल आहे. तुम्ही कधी गेलात तर नक्की इथे व्हिजिट करा आणि नक्की तुम्ही एखादं इथे पुस्तक वाचा. आणि जे न्यूजपेपर आहेत तर ते पण इथे ठेवलेले आहेत. तर रोजचे जे न्यूजपेपर येतात तर ते पण इथे तुम्ही म्हणजे तिथे गेल्यानंतर तुम्ही वाचू शकतात.
महाभारताचं पुस्तक पाहिजे होतं त्यांना, तर आता आपण इकडे जाऊया. हे बघा इथे त्यांचं, ओ तेच आहे. ओ ह्याला नामन दिवा ना, हा नामन
हम्म.
हम्म हम्म होय होय.
दिवा. पोथी ठेवण्यासाठी एकाच फळीपासून तयार केलेली अडणी.
हे असं ठेवतात ते.
त्याच्यानंतर झारी,
झारी.
हम्म.
पंचपात्री, म्हणजे हे हळदी कुंकवाचं असणार.
हम्म.
हळू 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 हळू.
हां हां पाय धुण्याची भांडे, दागिन्यांचा डब्बा, म्हणजे त्यांच्या काळचे जे सगळे लावलेले आहेत तिथे.
इथे वरती दाखवतो.
आधुनिक मराठी कवितेचे जनक.
पाण्याचा डब्बा, खाली पाण्याचा डब्बा आहे.
हे बघा, पानाचा डबा, अभिषेक पात्र, तामन दिवा, तामन लामन दिवा सॉरी, झारा.
अभिषेक पात्र, झारा, ब्राह्मण देव,
त्याच्यानंतर ही पळी, ही इथे पळी,
शेवया गाळणी,
शेवगो, शेवगो.
आरसो.
हे काय मापट आहे ना हो? शेराचे माप.
हो, शरीराचं माप.
हा आरसा.
सूत कातायचा चरखा,
आई म्हणून कोणी आईस हाक मारी. पंचपत्र झारी,
पिकदानी, सूत कातण्याचा चरखा, चरखा
चरखा आहे बापूजींचा. <laughs> म्हणजे ते बापूजींचा सारखा आहे, पण त्यांचा हा त्यांचा आहे.
त्यांचा आहे तो
अरे वसंत जाओ. वसंत सावंत पण आहे.
हम्म. कवी, सगळ्या कवींचे इथे जन्म, मृत्यू दिनांक वगैरे लिहून असं त्यांच्या फेमस सगळं.
सावरकरांची, विनायक दामोदर सावरकर त्यांची पण इथे एक कव कविता आहे, सागरास ने मजसी.
ने मजसी
हे आम्हाला होती कविता.
गाजल्या कविता सगळ्यांच्या, मेन कविता आहेत त्या.
ने मजसी ने परत काय दादा बोला भूमीला
मातृभूमीला
मातृभूमीला
चाल येत नाही ना अशी
सागरा प्राण
सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा.
प्राण तळमळला. असे मस्त मस्त असे कविते. ये ज के उपाध्ये, त्यानंतर वि द घाटे, हे इकडे गोविंदाग्रज, छान छान अशा मस्त सगळ्यांनी कविता लिहिलेल्या होत्या.
चला,
ते इथे सगळे एक्झिबिशन आहे.
सगळे फेमस कवी आहेत इथे.
के कवी केशवसुत यांचं तुम्हाला जन्मस्थान दाखवलं.
म्हणून सुट्ट्या बाकी ठेवल्यात ना फिरायला.
व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलास तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
होय होय, योग आला.